इतरांकडून अपेक्षा न धरावी, स्वभावात कणखरता वाढवावी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून आपण अत्यंत नवीन विषयाला सुरुवात करणार आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मीन राशीच्या पुरुषांनी पाळावयाचे 11 महत्त्वाचे नियम समजून घेणार आहोत. याआधी महिलांसाठी आपण केवळ 10च नियम सांगितले होते, पुरुषांसाठी 11 नियम सांगत आहोत. त्यातील 11वा नियम हा सर्व राशींच्या पुरुषांसाठी समान लागू होणारा आहे. हा विषय नवीन असून इतरत्र तुम्हाला माहिती मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वप्रथम आपण मीन राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात येणारी जलतत्वाची द्विस्वभाव असलेली मोक्ष त्रिकोणातील रास म्हणजे मीन रास होय. गुरुदेव तुमचे राशीस्वामी आहेत. मीन रास ही अत्यंत प्रेमळ आहे, संवेदनशील आहे, दानी आहे, मायाळू आहे, परोपकारी आहे. असे छान छान गुण या राशीमध्ये आहेत. ही सकारात्मक बाब वाटत असली तरी यातील अनेक गुण ह्या आजच्या आधुनिक व्यवहारी युगामध्ये मानवत नाही. कलयुगाला ते झेपवत नाही, तरी देखील हे सर्व गुण मीन राशीच्या जातकांमध्ये बघायला मिळतात. एखादी व्यक्ती प्रश्न समस्या घेऊन आली तर हे लोक मनापासून त्यांची समस्या ऐकून घेतात, त्यांच्या दुःखाशी एकरूप होतात. त्यानंतर ती व्यक्ती पुढे निघून जाते, आपल्या कामाला देखील लागते. परंतु मीन राशीचे जातक त्या व्यक्तीबद्दल विचार करत बसतात. समोरच्याला होईल तेवढं मदत करावी आणि त्यासाठी वाटेल तेवढा त्रास सहन करावा, हा त्यांचा स्वभाव आहे. मीन राशीच्या जातकांना खाण्याची, खाऊ घालण्याची प्रचंड आवड असते. छानपैकी पदार्थ बनवावे, ते स्वतः खावे, इतरांना खाऊ घालावे, यात त्यांना प्रचंड मोठा आनंद प्राप्त होतो. कुणालाही उपद्रव करू नये, आपल्यामुळे कुणाला त्रास होईल असं कधी वागू नये, हा मीन जातकांचा आवडता स्वभाव आहे.
सगळ्यांना जमेल तशी हे लोक मदत करीत असतात. पत्रिकेतील व्ययस्थान हे मोक्ष त्रिकोणाचं स्थान असतं. त्यामुळे यांच्यात धार्मिकता देखील असते, आध्यात्मिकता देखील असते. आध्यात्मिक विचार त्यांचे अत्यंत प्रगल्भ असतात, कारण अध्यात्मासाठी आपण गुरुग्रह बघत असतो आणि मोक्ष त्रिकोण म्हणून 4, 8, 12 ही स्थानं बघतो. त्यामुळे मीन जातक आध्यात्मिक प्रवृत्तीचे असतात. आपल्याकडे अतिथी आले तर त्यांचं आदरातिथ्य करावं, हे ते मीन राशीनेच करावं. किंवा कुणाकडे आपल्याला अतिथी म्हणून जायचं असेल तर मीन जातकांच्या घरी हमखास जावं, कारण त्यांच्याकडे खूप चांगलं आदरातिथ्य मिळतं, भरपूर प्रेम मिळतं. आपल्याला ते कोणतीही वस्तू आनंदाने करून खाऊ घालतात. याशिवाय अगदी अबोल माणसालाही बोलतं करणं हा मीन जातकांचा एक स्वभाव आहे. तुम्ही बसमध्ये बसलेला आहात, शांत बसलेला असाल आणि मीन राशीचा जर तुमच्या शेजारी येऊन बसला तर तो तुम्हाला येन केन प्रकारे बोलण्यास प्रवृत्त करतो. तुम्ही देखील कळत न कळत आपल्या मनातील अनेक गोष्टी त्याच्याजवळ व्यक्त करतात. बसमध्ये किंवा रेल्वेमध्ये भेटलेला सहप्रवासी, त्याच्याशी तुम्ही खूप बोलता बोलता खूप काही बोलून जाता. हे कौशल्य मीन जातकांमध्ये आहे. मीन म्हणजे संपूर्ण जलतत्वाची रास होय. आपल्या राशीचक्रामध्ये कर्क, वृश्चिक आणि मीन या तीन जलतत्वाच्या राशी आहे. परंतु यांचे जेव्हा आपण बोधचिन्ह पाहतो तेव्हा कर्क राशीचं बोधचिन्ह खेकडा आहे, जो उभयचर आहे. वृश्चिक राशीचं बोधचिन्ह विंचू आहे, तो देखील उभयचर आहे. मात्र मीन राशीचं बोधचिन्ह मासे आहेत, जे संपूर्ण जलचर प्राणी आहे. त्यामुळे जलासारखं संपूर्ण वाहत जाणं हा त्यांच्या स्वभावाचा एक भाग आहे. असंही म्हटलं जातं की कर्क रास म्हणजे वाहतं पाणी, नदी असते. वृश्चिक रास म्हणजे साठलेलं पाणी आणि मीन रास म्हणजे अथांग समुद्र होय. कोणीही यावं यांच्याजवळ स्वतःची दुःख सांगावी. हे लोक सगळ्यांची दुःख ऐकून घेतात, सगळ्यांना समजून घेतात, सांभाळून देखील घेतात. तर अशी ही सुंदर संवेदनशील रास आहे. मात्र आपल्या दैनंदिन जीवनात जर तुम्ही काही छोट्या छोट्या नियमांचं पालन केलं तर तुमचं जीवन अधिक सुंदर सुखद होऊ शकतं. ते नियम आपण समजून घेणार आहोत. तर मीन राशीच्या पुरुषांसाठी सांगावयाचा पहिला महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही इतरांना मदत करा, नक्की करा, भरपूर करा, परंतु स्वतःला झेपेल तेवढीच करा. कधीकधी काय होतं की तुम्ही आपल्या ताकदीच्या पलीकडे जाऊन समोरच्याला मदत करता, ज्याच्यानंतर तुम्हाला प्रचंड त्रास होतो. म्हणून या बाबतीत काळजी घ्या.
इतरांची मदत करणं ही चांगली बाब आहे, मात्र त्या मदतीचा आपल्याला त्रास होणार नाही याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. दुसरा महत्त्वपूर्ण विषय म्हणजे अनेक लोक ठरवून तुम्हाला फसवण्यासाठी तुमच्याशी बोलत असतात. तसं होण्याची शक्यता लक्षात घेऊन तुम्ही समोरच्यावर कधीच 100% विश्वास टाकू नका. समोरील व्यक्ती तुम्हाला विश्वासघात करून जर काही सांगत असेल तर ते सत्यच आहे अशी तुमची समजूत असते. त्या समजुतीला तुम्ही कुठेतरी एक प्रश्नचिन्ह लावायला हवं. समोरची व्यक्ती जर बोलत आहे तर ते खरं किंवा खोटं देखील असू शकतं. त्या पद्धतीने विचार करायला शिका. मीन राशीच्या पुरुषांसाठी पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्हाला मदत करण्याची एक नैसर्गिक सवय आहे, त्यामुळे मदत नक्कीच केली पाहिजे. मात्र आपण जेव्हा एखाद्याची मदत करतो तेव्हा मनुष्य स्वभावानुसार अडचणीच्या वेळी त्यानेही आपली मदत करावी अशी अपेक्षा जागृत होते. तशी अपेक्षा तुम्ही अजिबात धरू नका. होतं काय की तुम्ही आपल्या क्षमतेच्या पलीकडे जाऊन एखाद्याची मदत करतात, मात्र जेव्हा तुम्ही अडचणीत येतात तेव्हा समोरची व्यक्ती त्याकडे अजिबात लक्ष देत नाही, ज्याचा तुम्हाला प्रचंड मानसिक त्रास होतो. थोडक्यात भगवद्गीतेमध्ये जसं सांगितलं आहे की कर्म करीत राहा, फळाची अपेक्षा करू नका, त्यानुसार तुम्ही आपल्या मूळ स्वभावानुसार इतरांची मदत नक्कीच करा, मात्र त्यांच्याकडून मदतीची अपेक्षा अजिबात करू नका. ते तुमच्यासाठी लाभदायक ठरतं. पुढील महत्त्वपूर्ण विषय म्हणजे जसं मी आधीही सांगितलं की तुमची रास समुद्रासारखी भव्य आहे, सगळ्यांना सामावून घेते. याचं एक अत्यंत आदर्श उदाहरण द्यायचं झाल्यास शुक्र ग्रह तुमचे राशी स्वामी गुरुदेवांचा शत्रू आहे, मात्र तोच तुमच्या राशीमध्ये उच्च होतो. अर्थात शत्रुग्रहांना देखील तुमच्या राशीमध्ये उत्तम वातावरण लाभतं. हा तुमचा स्वभाव झाला. मात्र हा स्वभाव बाळगत असताना योग्य वेळी स्वतःची काळजी घेणं देखील आवश्यक ठरतं. खूप वेळा एक गंमत होते की मीन जातक आपल्याजवळ येतात आणि आपल्याला सांगतात की त्यांची कशी फसवणूक झाली. ते ऐकल्यावर आपल्याला प्रश्न पडतो की आपण यावर हसावं की रडावं, कारण त्यांना कोणीही ज्या पद्धतीने फसवून गेलेलं असतं ते थोडं आश्चर्यकारक असतं. म्हणजे असं कसं कोणी कुणाला फसवू शकतं असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. थोडक्यात सहज फसणं हा तुमचा स्थायी भाव आहे, म्हणून त्या बाबतीत स्वतःची योग्य ती काळजी घेतली पाहिजे.
यानंतर पुढील महत्त्वपूर्ण विषय म्हणजे मीन राशीचा आपल्या कुटुंबावर प्रचंड प्रेम असतं, संततीवर प्रेम असतं. संततीसाठी वाटेल तेवढे कष्ट करण्याची तुमची तयारी असते. ही बाब योग्य देखील आहे. मात्र आजच्या काळात संततीसाठी सर्व काही करावं, परंतु त्यांच्याकडूनही अपेक्षा करू नये, कारण या बाबतीत देखील तुमचा अपेक्षाभंग होऊ शकतो. ही बाब लक्षात घ्या. यानंतर पुढील महत्त्वपूर्ण विषय म्हणजे मीन जातकांचा मित्रपरिवार मोठा असतो. अनेक वेळा अनेक प्रकारचे खर्च तिथे होतो. त्या खर्चावर देखील नियंत्रण ठेवणं तुमच्यासाठी आवश्यक असतं. पुढील महत्त्वपूर्ण विषय म्हणजे मीन जातक उत्तम शिक्षक असतात. मॅनेजमेंटची तुम्हाला जाणीव असते. कुशलतेने तुम्ही व्यवहार सांभाळतात. मात्र आपलं आणि परकं हा फरक तुमच्या लक्षात येत नाही. त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घेताना उशीर करतात. अर्थात तुम्हाला योग्य निर्णय घेता येत नाही. तुमची रास द्विस्वभावी असल्यामुळे उशीर होतो आणि त्यामुळे तुमचं नुकसान होण्याची शक्यता इथे वाढलेली असते. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे मीन राशीचे पुरुष हे कुटुंब प्रमुख व आयुष्याचे जोडीदार म्हणून उत्तम ठरतात. मात्र कधीही कोणत्याही महिलेला थोडासा भक्कम जोडीदार अपेक्षित असतो. त्या तुलनेत तुम्ही थोडेसे प्रेमळ, थोडेसे सौम्य ठरतात. म्हणून तुम्ही आपल्या स्वभावामध्ये, आपल्या वागणुकीमध्ये थोडा कणखरपणा वाढवणं देखील आवश्यक ठरतं. ही बाब लक्षात घ्या. यानंतर सगळ्यात शेवटी 11वा नियम म्हणजे जो जगातील सर्व पुरुषांना, सर्वकालीन पुरुषांना लागू आहे, तो नियम म्हणजे पुरुषाने आई आणि बायको यांच्यामध्ये कधीही बोलू नये. त्यांचं नातं त्यांनाच निभावू द्यावं. आई तुमच्याशी प्रेमाने वागत असते, तुमचं ऐकत असते, बायको देखील ऐकते. मात्र त्यांच्यामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमचं नातं दोघींशी बिघडतं, त्या दोघी तुमच्यावर नाराज होतात. महत्त्वाची बाब म्हणजे हे नेमकं काय सुरू आहे ते तुम्हाला कधीच कळत नाही. त्यामुळे सर्व राशींच्या सर्व पुरुषांसाठी हा नियम आम्ही देत आहोत, जो अत्यंत महत्त्वाचा असून त्याचं पालन केलं पाहिजे. मानवी जीवन हे मोठ्या भाग्याने मिळतं, ते अधिक सुखद आणि सुखकर करून आनंदाने जगा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.